मंडळी, काल बारामती तालुक्यातल्या करंजेपूल इथं भव्य दिव्य असं लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचं मैदान पार पडलं. अगदीच काटेकी टक्कर या मैदानात पाहायला मिळाली. पण अटीतटीच्या लढतीत अखेर घरनिकीच्या राजानं आणि वडकीच्या कॉकटेलने हे मैदान मारले. एवढंच नाही तर कालच्या मैदानात बैलगाडा शर्यतीच्या इतिहासातले दोन अस्सल हिरे, ज्या बैलांनी खऱ्या अर्थानं सबंध महाराष्ट्राचं बैलगाडा क्षेत्र दणाणून सोडलं, असे महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीची शान आणि मान Mathur आणि Bakasur यांनी एकत्र मिळून इतिहास घडवला. पण त्यांना दुसऱ्या क्रमांकावरच समाधान मानावं लागलं. खरं तर हे दोन बैल एकत्र पळावेत अशी सबंध शर्यत क्षेत्राची इच्छा होती. त्याप्रमाणे हे दोन्ही बैल एकत्र पळाले सुद्धा आणि हा दैदिप्यमान असा क्षण बैलगाडा शौकीनांना अनुभवता आला. म्हणूनच कालच्या खासदार केसरी किताबाच्या मैदानात घरणिकीच्या राजानं आणि कॉकटेलनं पहिला नंबर कसा केला, Bakasur आणि Mathur कुठे कमी पडले, सोबतच कालच्या मैदानाचा संपूर्ण निकाल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, काल राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथं भव्य दिव्य लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचं मैदान आयोजित करण्यात आलं होतं. करंजेपूल आणि बारामती तालुक्यातील सोमेश्वर परिसरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने नवनिर्वाचित खासदार श्रीमती सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे मैदान आयोजित करण्यात आलं होतं. आता मैदानाचं खास आकर्षण सांगायचं म्हणजे या मैदानात बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात पहिल्यांदाच Mathur आणि Bakasur एकत्र पाहिले आणि शर्यत शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पण फायनलच्या अटीतटीच्या फेऱ्यात मात्र Bakasur आणि Mathurनं तोंडावर मार खाल्ला. सगळ्यांना वाटलं होतं की Bakasur आणि Mathur या मैदानात काहीतरी चमत्कार करतील, पण झालं उलटच. घरणिकीच्या राजानं एक नंबर केला, त्यामुळे Mathur Bakasur फॅन्समध्ये निराशा पसरली. इकडं कॉकटेल आणि राजानं मात्र तोंडावर जोर लावला आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. म्हणजे आता हा तोच घरणिकीचा राजा आहे ज्यानं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान मारलं होतं. पण घरणिकीच्या राजानं खऱ्या अर्थानं यावेळेस जिकीर केली. जे कोणाला शक्य झालं नाही ते या राजानं करून दाखवलं. बैलगाडा क्षेत्रातल्या दोन टॉपच्या बैलांची गाडी मारली. पण मंडळी, हा शेवटी कोणतरी जिंकणार आणि कोणतरी हरणारच. आज ह्यो जिंकणार तर उद्या त्यो जिंकणार, हे चक्र असंच कायम चालू राहणार. त्यामुळे Bakasur Mathur फॅन्सनी नाराज व्हायची गरज नाही. आता कालच्या मैदानाबद्दल बोलायचं झाल्यास अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि उत्कृष्ट संयोजन आणि नियोजनात कालचं मैदान पार पडलं. काल एकूण 612 गाड्यांची नोंद झाली होती. एका फेऱ्यात 9 गाड्या या हिशोबानं 8 सेमी पळवण्यात आलं आणि एक फायनल झाला. शेवटपर्यंत गडबड गोंधळ न होता हे मैदान पार पडलं. संपूर्ण मैदानाचं जबरदस्त समालोचन सबंध बैलगाडा क्षेत्राचा बुलंद आवाज अशी ओळख असणारे सुनील मोरे पेडगाव, विकास जगदाळे सर कुमटे यांनी केला. तर झेंडा पंच म्हणून कोरेगावच्या धनवडे बापूंनी काम पाहिलं. STC live या चॅनलवरती मैदानाचं संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं होतं. आता हे झालं मैदानाबद्दल. आता आपण मैदानाचा संपूर्ण निकाल पाहूयात. तर मंडळी, कालच्या मैदानात 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत शेठ फुलोरे, बंडानाना वाडे सातारा, सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा हरण्या आणि कैलासवासी मोहन शेठ राऊत, आकाश शेठ राऊत बदलापूर, मनोहर चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 10,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न, राहुल शेंडकर पाटील, गोकुळाना झेंडे, जाधवराव आणि हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजेपुलकरांचा आदत किंग चिक्या आणि सरपंच जावेदभाई मुल्ला तांबे यांचा सर्जा या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 11,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न वाठार कॉलनी, नितीन भापकर यांचा माऊली आणि हिंद केसरी अशोक ड्रायव्हर वाठार कॉलनी यांचा आदत किंग सोन्या या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 15,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानातील पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सुशांत शरद मदने राजापूर यांचा राजा आणि सचिन पैलवान करजावडे यांचा राघू या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 21,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. पुढे त्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न, सचिन शेठ जगताप सासवड, बलमा ग्रुप तडवळे, मल्हार ग्रुप पिसवडे यांचा मल्हार आणि प्राची संजय शेठ घरत भिवंडी, संदीप शेठ लकडे यांचा छब्या या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 31,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. आता आपण या मैदानात निर्णायक पहिल्या 3 क्रमांकाचे मानकरी कोण ठरले हे पाहूयात. तर मैदानात तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली मा तुळजा भवानी प्रसन्न, अंकिता साहेबराव तात्या गायकवाड यांचा हरण्या उर्फ छोटा गलास आणि जीवन ड्रायव्हर निनाम पाडळी, दिनेश गावण, हॉटेल सत्कार बार सुरूर यांचा सुंदर या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम 51,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर मंडळी पहिल्या 2 क्रमांकामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली, पण त्यातूनही द्वितीय क्रमांक पटकावला तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न, मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत, अर्णव साळुंके सुजगावकरांचा Bakasur आणि आई गावदेवी प्रसन्न, रणवीर राहुलभाई पाटील यांचा Mathur या गाडीनं. खरं तर समस्त बैलगाडा शौकीनांची इच्छा होती की ही गाडी एकत्र पळावी, म्हणूनच मग शेवटी खासदार केसरी किताबाच्या या मैदानाच्या निमित्तानं ही दोन्ही बैलं एकत्र पळाली. या गाडीला रोख रक्कम 71,000 रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. आणि कालच्या या मैदानात सगळ्यांचं लक्ष वेधून घेत प्रथम क्रमांक पटकावला बाबूशेठ माने घरनिकी, MJ jewellers Mysore, Balasaheb Mane घरनिकीकरांचा राजा आणि सरपंच केडवा शेठ मोडक, पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण गंगाराम पाटील चाळीसगाव यांचा कॉकटेल या गाडीनं. म्हणजे या गाडीला रोख रक्कम 1 लाख रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. तर बघा, अशा पद्धतीनं कालचं खासदार केसरीचं मैदान पार पडलंय. घरणिकीच्या राजानं कालचं मैदान गाजवलं तर Mathur Bakasur फॅन्स क्लबला काल नाराज व्हायला लागलंय. पण कालच्या या संपूर्ण मैदानाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Mathur बकासूरच्या गाडीने नेमका कुठं मार खाल्ला, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढे तुम्हाला आपल्या चॅनलवर बैलगाडा क्षेत्रातल्या सगळ्या टॉपच्या मैदानांचा A to Z निकाल सोप्या भाषेत ऐकायला मिळेल. धन्यवाद.